नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाज आणि शेतकरी हक्क व संरक्षण संघर्ष समितीतर्फे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा नको तर त्यांना सुगार आणि मटका कॅबिनेट मंत्री बनवावे अशी उपहासात्मक मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रमी खेळत कृषी मंत्र्यांच्या कृतीचा निषेध व्यक्त केला असून छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला करण्यात आलेल्या मारहाणीचा देखील यावेळी निषेध नोंदविण्यात आलाय.
विधानमंडळामध्ये अधिवेशन सुरू असताना शेतकऱ्यांचे किंवा कष्टकऱ्यांचे प्रश्न वर सिरियस न राहता कृषी मंत्री जे माणिकराव कोकाटे आहेत ते जंगली रमी खेळताना दिसून आले आणि त्यामुळे त्यांच्यावर टीकेचे भडीमारे झाले. आणि त्याचा जाब विचारण्यासाठी ज्यावेळेस विजय घाडगे पाटील छावाचे जे होते कार्यकर्ते यांनी लातूरमध्ये तटकरे साहेबांना ज्यावेळेस त्याचा जाब विचारला त्यावेळेस अजितदादा गटांच्या राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांनी ज्याचं नाव सूरज चव्हाण आहे त्यांनी त्यांना अमानुषपणे मारहाण केली. जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर आंदोलन करणाऱ्यांना किंवा संघटनेला असं जर दडपशाही चालू असेल तर ते योग्य नाही, कारण मागेही प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरही असाच हल्ला झाला. आणि आजकाल काय झालं की कुठलीही संघटनेने सरकारला विरोध करू नये म्हणून मला वाटतं सरकारची दाबदडपशाही चालू आहे आणि ह्या दडपशाहीला विरोध म्हणून आम्ही सकल मराठा समाज नवी मुंबई आणि शेतकरी आणि कष्टकरी हक्क समिती नवी मुंबई मार्फत इथे एक आंदोलन केलेलं आहे. ह्यामध्ये आम्ही माणिकराव कोकाटे यांचा निषेध तर करतोच आहे आणि प्लस ते सूरज चव्हाण यांचाही निषेध करत आहे. पण आमची सरकारला एक मागणी आहे की माणिकराव कोकाटे यांचा तुम्ही राजीनामा मागू नका, उलट त्यांचं प्रमोशन करा, त्यांना काय करा कृषी मंत्री खाते त्यांच्याकडून काढून घ्यावं आणि सरकारनं नवीन खातं तयार करावं मटका व जुगार मंत्री म्हणून आणि त्याला कॅबिनेट दर्जा द्यावा. कारण आजकाल काय झालं की ड्रीम इलेव्हन असू द्या किंवा हे आता जंगली रम्मी आहे किंवा जे आपण भिंगरी का काय तर म्हणतो तो जो काय गेम चालू आहे त्याच्यावरती ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागात जर आपण पाहिलं तर कष्टकरी वर्ग जो आहे तो दिवसभर बिचारा कष्ट करतोय आणि हे सगळे पैसे करोडोनी ह्यांचे जे पैसे हे ह्या गेममध्ये जात आहे आणि सरकार ह्याला मटका न म्हणता किंवा जुगार न म्हणता हा काय म्हणतो बौद्धिक खेळ आहे म्हणून सरकार ह्याच्यावर 28% टॅक्स लावतोय. जर ह्याच्यावर टॅक्स लावत असेल तर ह्याचं मंत्रालय काढण्यात का हरकत आहे आणि ह्या मंत्रालयाचं मंत्रीपद माणिकराव कोकाटेंकडे द्यावं ही सरकारला आमची मागणी आहे.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.